आज आपण याला छोटीशी म्हणजे देवमोगरा माताला भेट द्यावाला आई म्हणजे नवीन सही देवमोगरा एक आपले गुजरातमध्ये देवमोगरा माता. आज छोटीशी देवमोगरा माता याला तर आपण तर लोकेशन तुम्हाला द दकीन माहीत पडेल यावी. तर खतरनाक जंगल आहे. आता जंगल तुम्हाला दकाडसू आपण. आता डायरेक्ट आपण पुढे जाऊत आणि तुम्हाला देव जंगल दकाडूत आणि कैसे छोटीशी देवमोगरा माता तर तही बी जाऊत आपण. कितली मजा आहे तर दका डायरेक्ट तही जाऊत आपण. आता रिक्षा दगा तर आपण तो लोकेशन वरी लागलं पण आपण आता वर जाणार. आता आता वर जाणार.
पहिला पोशी पाहिजे दमाला ना पाहिजे. मग भारत दमाला नको पाहिजे आम.
लगातार बेकार उच्च आहे. हा मग आडी दमी झालं लगातार बायान उच्च आहे. हा मग थोडासा होणार आता म्हणजे थोडा खालतीन तरी थोडं गा दमादमी झालं. तर आपण आटीन डायरेक्ट वरपर्यंत चढा नाही. दोन हजार सहाशे नव्वद फूट्स आहे. तर आपण इथला वर चढा नाही. दगड तर शेवटपर्यंत काय आलो आहे काय ना दगाड तुम्हाला आता वर दिन लोकेशन काय वाटाय. दगा तर आटीन व्ह्यू काय खतरनाक दाखाय रा.
अरे दाखवू आयता आयता ना.
तर तैन म्हणत आपण तर आठपर्यंत चढेल. हा खूप बराच वर जाणार आहे आपल्याला. तर मग चला फटाफट चढी जाऊ. आपला आजे बांधा मिठी झालाय अरे ना मला लागी आहे नुसता नव्वदच फूट गेला तरी.
तरी काढसू. नाही तरी आपण
लगातार कितला खतरनाक जंगल वाट रे.
हा
राम राम होई. आटीन राहणार आहे आपला तेराशे फूट. तर बाग बाग चढ राहत आपण.
राजमा.
आजे मिठी झाले आजेने जिनू
अरे बडा.
बिरसन घ्या आपला, कारण मंदिर मग काही फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काही बनव दिनत ना, कारण तुम्हाला दकानाच मी काही म्हणजे अनुमती नाही मंदिर बनवानी व्हिडिओ. तर आपला दर्शन बिर्शन घ्या, दर्शनला एक तास लागणार, एक बाहेर गर्दी होती. दर्शन बिर्शन घ्या. आता जाऊ आपण उतरत खाल, तेव्हा तुम थोडा निसर्ग दाखा. तर आपण वरतीन खाल उतरी राहिलं तर दका काही म्हणजे थोडासा पैसा सापडणार ताई. तर दोन तीन जणांना विचारणार तर ते ना म्हणणार, तर मग किसाम ठेवले नाही. जर आकू पुढं जर म्हणजे विचारसू कोणाचं तर, तर तेच ना दिसूत, कारण गर्दी म्हणजे मोजीसनच पैसा लढत. तर आपण जर कोणी भेटणार तर त्याला दिसूत आपण, म्हणजे जर तेच ना वय तर ती दिसूत, तर मग काही खिसा मरो दिसूत, म्हणजे माता दिला आहे आपणला आहे म्हणून ठेली सुत. तर भाऊ सोन तर मंदिराची स्थापना अठरा बारा दोन हजार सहा मोबाईल होती. तर आऊ म्हणजे बैलाला हवा अहवागड असे म्हणत, जर तुम्हाला बी येणार होई तर विचारीन यावं अहवागड कैसं आहे आता, म्हणजे काय म्हणत म्हणजे ईश्वरवाडी रस्ताला आहे, बर्डीपाडा अशा गाव म्हणीन सही. तर आता वर येता, तर तुम्हाला बी येणार होई तर लोकेशन मी टाक दिसू तर ही लागा ना. तर मग आता आपला ब्लॉग एंड होई जाईल. तर हा व्हिडिओला तुम्हाला लाईक करा,
सबस्क्राईब करा, शेअर करा कमेंट करायला विसरू नका.
आणि भाऊसवन जर आपला मागला ब्लॉग बी जर दाखणार ना होईत तुम्ही तर दखील यावा. तर मग टाटा बाय बाय.